बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. बीडमधील संतोष देशमुख हत्येप्रकरणातील मोठी अपडेट समोर आली आहे. देशमुखांच्या हत्येची आरोपींकडून कबुली देण्यात आली आहे. कबुली जबाब गोपनीय ठेवण्यात आलेत. देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याची सुदर्शन घुले यानं कबुली दिली आहे. तर सुदर्शन घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील आपले जबाब दिलेत. सुदर्शन घुले हाच टोळी प्रमुख असल्याचा जबाब त्यानं नोंदवलाय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचाही युक्तिवाद होता. तर याच संदर्भात संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी Jai Maharashtra सोबत बोलताना काय प्रतिक्रिया दिली ऐकूयात.
हे प्रकरण ज्या दिवशी झालं, जे हत्या झाली त्या दिवशीपासून आतापर्यंत जे प्रकरण न्यायप्रविष्ट होईपर्यंत जे सर्वजण सांगत होते, सीआयडीचे सीआयडीने जे व्यक्तिवाद केले, एस आय टीने जे व्यक्तिवाद केले युक्तिवाद केले, तर त्याच्यात असं स्पष्ट दिसलेलं आहे की हे सगळे जे आरोपी आहेत हे एकच आहेत.
हम्म
खंडणी ते खून, अपहरण, गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे संघटात्मक संघटात्मक गुन्हेगारी करणारे हे एकच गुन्हेगार आहेत.
हम्म हम्म
त्याचाच भाग म्हणून काल त्यांनी जे काही स्पष्टीकरण दिलेले आहे ते मी सांगण्यापेक्षा जे आपले सरकारी वकील साहेब आहेत, निकम साहेब, त्यांनी याचं स्पष्टीकरण खूप चांगल्या पद्धतीनं दिलेलं आहे आणि त्याचं स्पष्ट झालेले आहे की की हे कशा पद्धतीनं ही गुन्हेगारी झालेली आहे आणि ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे.
हम्म त्यामुळे देशमुख हत्ये प्रकरणातील आरोपींनी आता या संपूर्ण प्रकरणाची कबुली दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सुदर्शन घुले या घुले याने या संपूर्ण प्रकरणाची गुन्ह्याची कबुली आता दिलेली आहे. त्याचबरोबर सुदर्शन घुले सहितच जयराम चाटे आणि महेश केदार यांनी देखील आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आता संतोष देशमुख हत्येप्रकरणी तीनही आरोपींनी आपली कबुली दिल्याचं पाहायला मिळतंय, काय अधिक अपडेट?
नक्कीच जर आपण बघितलं तर काल आहे तर पहिली सुनवाई बीडच्या न्यायालयात झालेली आहे. तिथं तर उज्ज्वल निकम हे आले होते सरकारी वकील आणि त्यानंतरच आपण जर बघितलं तर जे जबाब नोंदवण्यात आले होते, जे त्यांच्याकडे होते ते खुफिया जबाब त्यांच्याकडे जे होते ते तर कोर्टात सादर करण्यात आले आणि त्यामध्ये तर आपण बघितलं तर तीन जणांचा जबाब आहे की सुदर्शन घुले यांनी तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी मेन आरोपी असं डिस्कशन झालेलं आहे त्यावेळेस आणि ते युक्तिवाद आहे तर उज्ज्वल निकम यांनी सुद्धा केलेला आहे.
निश्चित आमिर, मात्र आता या संपूर्ण प्रकरणी दहा एप्रिलला पुढची सुनावणी होणार आहे. आता या सुनावणीमध्ये या कबुलीचा कशा पद्धतीनं प्रभाव पडेल असं वाटतं आणि पुढची सुनावणी कशा पद्धतीनं होईल?
नक्कीच जर आपण बघितलं तर आपण हे जे हे जे प्रक्रिया चालू आहे, न्यायालय प्रक्रिया आहे, पुढची तारीख जी आहे दहा एप्रिलची आहे. त्या ठिकाणी नेमकं आता दोन्ही वकील कसं युक्तिवाद करतील, नेमकं काय बोलतील, कारण की आपण जर बघितलं तर सुदर्शन घुले यांचे वकील जे होते ते सुद्धा युक्तिवाद केला होता आणि उज्ज्वल निकम सुद्धा यांनी युक्तिवाद केलेला आहे. आता नेमकं या प्रकरणात नेमकं काय हे पुढच्या तारीखला आपल्याला बघावं लागेल की दोन्ही वकीलचं युक्तिवाद कसा राहील आणि या प्रकरणाचं पुढची दिशा कशी राहील. जर आपण बघितलं तर आपल्याकडं तिकडचे जे हे होते ऑफिस बॉय होते त्यांच्या सुद्धा जॉब नोंदवण्यात आले होते. ते जॉब सुद्धा आपण थोड्याच वेळात आपल्या माध्यमातून नागरिकांना दाखवलेला आहे की त्या जॉबमध्ये की किती महत्वाचा ते जॉब होता की त्या सहा तारीखला किती साडेबारा वाजता सुदर्शन घुले आणि त्यांचे लोक तिकडे आले होते.
निश्चित
तिकडचे वॉचमॅनला त्यांनी धमकी दिली होती. त्यावेळेस तिकडचे जे आवाजा कंपनीचे जे कामगार होते त्यांना सुद्धा धमकी देण्यात आली होती की जर तुम्ही हे काम जर तुम्ही खंडणी दिली नाही तर तुमचं हे काम बंद करण्यात येईल, आम्ही वाल्मिक कराडचे माणसं आहेत, असं सुद्धा त्या ठिकाणी त्या जॉबमध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. आता पुढच्या तारीखला या जॉबचा दोन्ही वकील कसं युक्तिवाद करतील हे सुद्धा बघणं महत्वाचं राहील.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच याकडे आपलं लक्ष असेलच. आमिर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवाय.